सर्वांना नमस्कार. आज आपण इयत्ता आठवीसाठी ब्रिटिश सत्तेचे परिणाम या घटकावर आधारित काही वस्तुनिष्ठ प्रश्न पाहणार आहोत. तुम्ही जर या चॅनलला नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करा. इंग्रजांचे पश्चिम भारतातील कोणते प्रमुख केंद्र होते? दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत. इंग्रजांचे पश्चिम भारतातील प्रमुख केंद्र मुंबई हे होते. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. सतराशे चौऱ्याहत्तर ते अठराशे अठरा या दरम्यान मराठे व इंग्रज यांच्यामध्ये किती युद्ध झाले? दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत. तर सतराशे चौऱ्याहत्तर ते अठराशे अठरा या दरम्यान मराठे व इंग्रज यांच्यामध्ये तीन युद्ध झाली. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. सतराशे अठ्ठ्याण्णव मध्ये गव्हर्नर जनरल म्हणून भारतात कोण आले? दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत. तर सतराशे अठ्ठ्याण्णव मध्ये गव्हर्नर जनरल म्हणून भारतात लॉर्ड वेलस्ली हे आले. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. अठराशे सत्तावीस साली राजनीतिविषयक सभानीती हा ग्रंथ कोणी लिहिला? दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत. तर अठराशे सत्तावीस साली राजनीतिविषयक सभानीती हा ग्रंथ छत्रपती प्रतापसिंह यांनी लिहिला. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. कोणत्या तहाने इंग्रज मराठा पहिले युद्ध संपले? दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत. तर सालबाईचा तहाने इंग्रज मराठे पहिले युद्ध संपले. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. जमशेदजी टाटा यांनी कोठे टाटा आयर्न अँड स्टील हा पोलाद निर्मितीचा कारखाना स्थापन केला? दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत. तर जमशेदजी टाटा यांनी टाटा आयर्न अँड स्टील हा पोलाद निर्मितीचा कारखाना जमशेदपूर येथे सुरू केला. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. जिल्हा प्रशासनाचा प्रमुख कोण असतो? दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत. तर जिल्हा प्रशासनाचा प्रमुख हा जिल्हाधिकारी असतो. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. देशाचा कायदा व सुव्यवस्था राखणे कोणाचे काम आहे? दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत. देशाचा कायदा व सुव्यवस्था राखणे हे पोलिसांचे काम आहे. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. औद्योगिक क्रांतीमुळे इंग्लंडमध्ये कोणती अर्थव्यवस्था रूढ झाली? दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावे.
तर औद्योगिक क्रांतीमुळे इंग्लंडमध्ये भांडवलशाही ही अर्थव्यवस्था रूढ झाली. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. मुंबई ठाणे रेल्वे मार्गावरून रेल्वे केव्हा धावू लागली? दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत. मुंबई ठाणे रेल्वे मार्गावरून रेल्वे ही अठराशे त्रेपन्न साली धावू लागली. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. भारतात इंग्रजी शिक्षण केव्हा सुरू झाले? दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत. तर भारतात इंग्रजी शिक्षण हे अठराशे त्रेपन्न साली सुरू झाले. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. कंपनीच्या अधिकाऱ्यांनी खाजगी व्यापार करू नये यासाठी अधिकाऱ्यांचे काय केले? दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत. तर कंपनीच्या अधिकाऱ्यांनी खाजगी व्यापार करू नये यासाठी अधिकाऱ्यांचे पगार वाढवले. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. नोकरशाहीची निर्मिती खालीलपैकी कोणी केली? दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत. तर दिलेल्या पर्यायांपैकी नोकरशाहीची निर्मिती ही लॉर्ड कॉर्नवॉलिस याने केली. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. सतराशे पासष्ट साली कोणी बंगालमध्ये दुहेरी राज्य व्यवस्था आणली? दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत. तर सतराशे पासष्ट साली रॉबर्ट क्लाइव्ह यांनी बंगालमध्ये दुहेरी राज्य व्यवस्था आणली. तर चला पुढील प्रश्न पाहूयात. हा प्रश्न तुमच्यासाठी आहे. याचे उत्तर आपण कमेंट बॉक्समध्ये द्यावे. इंग्रजांनी प्रशासनाच्या सोयीसाठी प्रदेशाची टिंबटिंब विभागणी केली. दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा व चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.